श्री स्वामी समर्थ. शुभ प्रभात मंडळी. आज आहे सत्तावीस एप्रिल आणि वार आहे शनिवार. आजचा दिवस सगळ्यांना चांगला सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या संपूर्ण बारा राशींच्या राशी दैनिक भविष्याला सुरुवात करते. सर्वात प्रथम जी रास आहे ती आहे मेष रास. आजच्या दिवशी तुम्ही स्वीकारलेले धर्मदाय काम तुम्हाला मानसिक समाधान आणि आराम मिळवून देईल. आर्थिक स्थितीतील बदल हे नक्कीच होणार आहेत. संपूर्ण कुटुंबाला एकत्र घेऊन जर करमणुकीच्या कार्यक्रमास गेलात तर तो सर्वांसाठी आनंदाचा क्षण असणार आहे. भूतकाळातील आनंदी क्षणामध्ये तुम्ही गुंतून जाल. आपल्या गरजेच्या कामाला पूर्ण करून आज तुम्ही आपल्यासाठी वेळ नक्कीच काढाल, परंतु या वेळेचा उपयोग तुम्ही आपल्या हिशोबांना करू शकणार नाही. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही जे काही कष्ट घेत होतात त्याचे आज चीज होणार आहे. कुटुंबासोबत आज शॉपिंगला जाण्याची शक्यता आहे, परंतु त्यामुळे तुम्हाला थकवा येऊ शकतो. पुढील रास आहे वृषभ रास. जुन्या मित्रांबरोबरील भेटीगाठी तुमचा उत्साह द्विगुणित करतील. ज्या लोकांनी आपला पैसा सट्टेबाजीमध्ये लावलेला आहे आज त्यांना नुकसान होण्याची शक्यता आहे. सट्टेबाजीपासून दूर राहण्याचा तुम्हाला सल्ला दिला जातो. सामाजिक एकत्रीकरण सोहळ्यात तुमच्या थट्टेखोरपणामुळे तुम्ही लोकप्रिय ठराल. बऱ्याच कालावधीनंतर मित्रमंडळींशी भेटण्याचा विचार केल्यास मन आनंदाने उचंबळून येणार आहे. रिकाम्या वेळेचा आज तुम्ही सदुपयोग कराल आणि त्या कामांना पूर्ण करण्याचा प्रयत्न आज तुम्ही करणार आहात. तुम्ही मागील दिवसात जे करू शकला नाही ते काम आज तुमचं पूर्ण होणार आहे. तुमच्या जोडीदारासोबत व्यतीत केलेल्या जुन्या आठवणी आज तुम्हाला पुन्हा एकदा आठवतील. वाहन चालवताना जर आज थोडे सावधान राहण्याची आवश्यकता आहे. कुठल्या व्यक्तीच्या निष्काळजीपणामुळे तुम्हाला भारी पडू शकते. पुढील रास आहे मिथुन रास. तुमच्या भोवतीच्या लोकांचा पाठिंबा मिळाल्याने तुम्ही आज आनंदी होणार आहात. आर्थिक जीवनात आज आनंद राहणार आहे. यासोबतच तुम्ही आज कर्जांपासून मुक्त होऊ शकता. तुमच्यापैकी काही जण दागदागिने खरेदी कराल किंवा गृहोपयोगी वस्तूंची खरेदी संभवते. लग्न ठरलेल्या व्यक्तींना त्यांच्या जोडीदार हा मोठ्या आनंदाचा स्रोत आहे. त्याचा अनुभव आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजच्या दिवशी स्वतःसाठी वेळ काढणं खूप कठीण असणार आहे, परंतु आज असा दिवस आहे जेव्हा तुमच्याजवळ आपल्यासाठी भरपूर वेळ असणार आहे. तुमचे वैवाहिक आयुष्य म्हणजे धमाल, आनंद आणि समाधान वाटणार आहे. आपल्या वडिलांसोबत आज मित्रपणाने बोलू शकता. तुमच्या गोष्टींना ऐकून त्यांना आनंद होणार आहे. पुढील रास आहे कर्क रास. तुमची शारीरिक क्षमता कायम राखण्यासाठी तुम्ही क्रीडा प्रकारांसाठी वेळ खर्च करण्याची शक्यता आहे. जे लोक विवाहित आहेत त्यांना आज आपल्या मुलांच्या शिक्षणावर चांगले धन खर्च करावे लागू शकते. तुमच्या ओळखीचे कोणीतरी तुमची आर्थिक स्थिती पाहून विचित्र पद्धतीने प्रतिक्रिया देतील, त्यामुळे घरात तुम्हाला अवघडल्यासारखं वाटेल. बऱ्याच कालावधीनंतर मित्रमंडळींशी भेटण्याचा विचार केल्यास मन आनंदाने उचंबळून येणार आहे.
या राशीतील जातक आज रिकाम्या वेळेत रचनात्मक काम करण्याचा प्लॅन बनवून पाहतील. हा प्लॅन पूर्ण होऊ शकणार नाही. आज तुम्हाला जाणीव होईल की लग्नाच्या वेळी जी वचनं दिली होती ती सगळी खरी होती. केश सज्जा आणि मालिश सज्जा क्रियाकलापांमध्ये बराच वेळ लागू शकतो आणि तुमचा बराच पैसा देखील खर्च होऊ शकतो. यानंतर तुम्हाला मात्र खूप चांगले देखील वाटणार आहे आणि तुम्ही थोडासा पैसा खर्च झाल्यामुळे तुम्ही थोडे चिंतित देखील होऊ शकता. पुढील रास आहे सिंह रास. तुमची प्रकृती सुधारा आणि चांगले आयुष्य जगण्यासाठी संपूर्ण व्यक्तिमत्व बदलण्याचा प्रयत्न करा. आज तुम्ही धन संबंधाने जोडलेल्या समस्यांच्या कारणाने चिंतित राहू शकता. यासाठी तुम्हाला आपल्या कुठल्या विश्वासपात्राचा सल्ला घेतला गेला पाहिजे. तुम्ही वेळीच योग्य ती मदत केल्याने एखाद्याचे नशीब नशिबाचे भोग टळतील. तसंच आज तुम्ही आपल्या मोबाईलवर काही वेब सिरीज पाहू शकता. तुमच्या जोडीदाराला सरप्राईज देत राहा, नाहीतर त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे असं त्यांना वाटणार आहे. आज कोणी म्हाताऱ्या लोकांसोबत तुमचा वाद होऊ शकतो. अशातच आपल्या रागावर थोडंसं नियंत्रण ठेवायला शिका. पुढील रास आहे कन्या रास. तुमची शारीरिक क्षमता कायम राखण्यासाठी तुम्ही क्रीडा प्रकारांसाठी वेळ खर्च करण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला समजू शकते की धन विनाकारण आणि न विचार करता खर्च करणं किती नुकसान पोहोचवू शकते. पालकांचे आरोग्य आज सुधारणार आहे आणि ते तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करतील. प्रेमात आज तुमचा सुदैवी दिवस असणार आहे. तुमचे इतके दिवस ज्या कल्पना विश्वात जगत होतात त्याचाच तुम्हाला तुमचा जोडीदार आज प्रत्यक्ष दर्शन घडवणार आहे. घरातील काही जुन्या सामानांना पाहून तुम्ही आज आनंदी होऊ शकता. पूर्ण दिवस त्या सामानांना साफ करण्यात घालवू शकता. विवाह हे एक वरदान आहे आणि आज तुम्हाला त्याची प्रचिती येणार आहे. आपल्या प्रिय मित्रांसोबत पर्याप्त वेळ घालवण्याची शक्यता आहे. असे क्षण आपल्या संबंधांना उत्तम बनवण्यात यशस्वी होऊ शकतात. पुढील रास आहे तूळ रास. थोडासा व्यायाम करून तुमचा दिवस सुरू करा, त्यामुळे तुमचे तुम्हाला चांगले वाटणार आहे. दररोज अशा प्रकारची दिवसाची सुरुवात जर केली तर तुमचा दिवस रोज चांगला जाऊ शकतो. तुमचे आई वडील तुमचा व्यर्थ खर्च पाहून आज चिंतित होऊ शकतात आणि म्हणून तुम्हाला त्यांच्या रागाचे शिकारही होऊ व्हावे लागू शकते. आपल्या खाजगी आयुष्याबद्दल मित्र चांगला सल्ला देतील. आज तुम्ही आंधळे प्रेम करण्याची शक्यता आहे. घरातील काही जुन्या सामानांना पाहून तुम्ही आज आनंदी होऊ शकता आणि पूर्ण दिवस त्या सामानांना साफ करण्यात घालवू शकता. मित्रांसोबत आज तुम्ही थोडीशी थट्टा मस्करी करताना आपल्या सीमा ओलांडू नका अथवा मित्रता खराब होऊ शकते. पुढील रास आहे वृश्चिक रास. स्वतःबद्दल छान वाटावं अशा गोष्टी घडण्याचा एकदम अद्भुत दिवस आहे. आज तुम्ही सहजपणे भांडवल उभे कराल, राहिलेले देणे परत मिळवाल किंवा नवीन प्रकल्पासाठी निधी मागाल. घरगुती प्रश्न आणि प्रलंबित घरगुती कामं पूर्ण करण्यासाठी लाभदायक दिवस आहे.
तुम्ही प्रेमात पळून निघालात तरी हळूहळू प्रेम मिळवण्यात यशस्वी व्हाल. प्रवास फायदेशीर पण महागात ठरेल. तुमचा जोडीदार आज कदाचित खूप व्यस्त असणार आहे. मित्रांसोबत फोनवर गप्पा मारणं यापेक्षा अधिक उत्तम काय असू शकते? यामुळे तुमची ही ऊब दूर होऊ शकते. पुढील रास आहे धनुरास. संतांकडून मिळणारे दैवी ज्ञान समाधान आणि आराम मिळवून देईल. झटपट पैसा कमवण्याची तुम्हाला तुमची इच्छाही होईल. दुसऱ्यांना मदत करण्याची तुमची ताकद सकारात्मक विचारांनी सुधारा. आपले संभाषणातील अनेक सूचना आपल्या कुटुंबियांना लाभदायक ठरतील. या सुनसान जगात मला एकटे सोडू नको अशी आपल्या प्रियकर उगाचच तुम्हाला लाडीगोडी करेल, त्यामुळे सावधानता बाळगा. ज्या नात्याला तुम्ही महत्त्व देता त्यांना वेळ देणेही तुम्हाला शिकावं लागेल अथवा नाते तुटू शकते. वैवाहिक आयुष्य आजच्या इतकं सुखद कधीच नव्हतं याची प्रचिती तुम्हालाच येणार आहे. आईसोबत तुम्ही आज चांगली वेळ व्यतीत करू शकता. आज आई तुमच्याशी तुमच्या लहानपणाच्या गोष्टी शेअर करू शकते. पुढील रास आहे मकर रास. तुमच्यातील मूल जागे होईल आणि तुम्ही एकदम खेळीमेळीच्या मूडमध्ये जाल. आकर्षक वाटणाऱ्या योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी वरवर विचार न करता त्यांच्या मुळाशी जा. गुंतवणूक करण्यापूर्वी आणि कोणताही शब्द देण्यापूर्वी तज्ज्ञांशी बोलून घ्या. मुलांच्या यशस्वी होण्यामुळे तुम्हाला अभिमान वाटेल. कामुक सौंदर्यामुळे अपेक्षित निर्णय मिळू शकणार आहे. ज्याच्या घरातील व्यक्ती तक्रार करतात की जे कुटुंबाला पर्याप्त वेळ देत नाहीत, आज ते लोक कुटुंबियांना वेळ देण्याच्या बाबतीत विचार करू शकतात, परंतु अचानकच काही काम येण्यामुळे असं होऊ शकणार नाही. तुमचा जोडीदार यापूर्वी इतका छान कधीच नव्हता याची प्रचिती आज तुम्हाला येणार आहे. आज वातावरणाप्रमाणेच तुमचा मूड बराच वेळा बदलू शकतो. पुढील रास आहे कुंभ रास. तुमचे संध्याकाळ काहीशी मिश्र भावनांमुळे तणावाची ठरू शकते, परंतु चिंता करण्याचे कारण नाही, कारण निराशापेक्षा आनंद, समाधान यामुळे तुम्ही खुशीत राहाल. आपल्या माहितीतील लोकांमुळे उत्पन्नाचा नवा स्रोत सुरू होईल. आपल्या घरातील वातावरण बदलण्यापूर्वी तुम्हाला सर्वांचा होकार असल्याची खात्री करा. आज तुम्ही आपल्या कुठल्याही वचनाला पूर्ण करू शकणार नाही, ज्यामुळे तुमचा प्रेमी म्हणजे तुमचा पार्टनर तुमच्याशी नाराज होऊ शकतो. या राशीतील विद्यार्थी विद्यार्थिनींना आज आपल्या किमती वेळेचा दुरुपयोग करू शकतात. तुम्ही मोबाईल किंवा टी व्हीवर आवश्यकतेपेक्षा जास्त वेळ घालवू शकतात. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराने मद्यप्राशन केले आणि भरपूर जेवण केले असेल तर प्रकृतीवर परिणाम होऊ शकतो. स्वास्थ्य उत्तम करण्यासाठी आज तुम्ही कुठल्या पार्क किंवा जिममध्ये देखील जाऊ शकता. पुढील आणि शेवटची रास आहे मीन रास. असुरक्षितता अथवा आत्मविस्मृतीच्या भावनेमुळे चक्कर येण्याची शक्यता आहे.
आजच्या दिवशी आपल्या खर्चावर नियंत्रण मिळवा. चैनीसाठी पैशाची उधळपट्टी होणार नाही याची काळजी घ्या. तुमचे हसतमुख वागणे कुटुंब जीवन प्रकाशमान करतील. काही लोक केवळ मनापासून स्मितहास्य करत एखाद्याला विरोध करू शकतील. तुम्ही जेव्हा इतरांच्या सानिध्यात असता तेव्हा तुमचा वावर सुगंधी फुलासारखा दरवळतो. तुमचा मूड ऑफ असल्यामुळे तुम्ही तुमच्या जोडीदारावर वैतागणार आहात. आपल्या सर्जनशीलतेमुळे तुम्ही पुढे नेण्यास चांगला दिवस आजचा असणार आहे. काही असे विचार येऊ शकतात जे खरंच जबरदस्त आणि सृजनात्मक असणार आहेत. तर हे होतं आजचं आपल्या संपूर्ण बारा राशींचं राशी दैनिक भविष्य. चला तर मग उद्या भेटूया पुन्हाच अशा राशी दैनिक भविष्यासोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.